मला विचार करावा लागतो की मी काय बोललं पाहिजे. परंतु छत्रपती शिवाजी महाराज हा असा एकमेव विषय आहे की ज्यावर बोलताना कोणताही विचार करावा लागत नाही. जो काही शब्द हृदयातून येतो तो फक्त तोंडापर्यंत यावा लागतो. असा बुद्धीने एखादा विचार करावा लागत नाही की मी काय विचार करावा. हृदयात जे जे शब्द निघतात ते फक्त बाहेर टाकायचं काम आहे. आता छत्रपती शिवाजी महाराज हे लहानपणापासून प्रत्येकाने ऐकलेलं नाव आहे. असं या पूर्ण महाराष्ट्रात, या संपूर्ण भारतात एवढंच नव्हे या जगामध्ये एकही व्यक्ती नसेल की ज्याला छत्रपती शिवाजी महाराज हे नाव माहित नसेल. शंभर टक्के. आता होऊ शकतं की भारतामध्ये सर्व लोकांना माहित आहे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण, परंतु जगामध्ये जेवढे इतिहासकार आहेत, जगामध्ये जेवढे लोक इतिहासाचा अभ्यास करतात, त्या सर्वांना माहित आहे की छत्रपती शिवाजी महाराज कोण आहे. त्यांना सांगायची गरज भासत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण आहे. आता बघा, आता छत्रपती शिवाजी महाराज आपण यांना जेव्हा बघतो, यांच्या हातामध्ये तलवार आहे, त्यानंतर ते घोड्यावर स्वार झाले आहेत, ही मूर्ती आपल्याला दिसते. आता त्यांच्या हातामध्ये तलवार आहे म्हणजे आपल्या डोक्यात एक सोपा विचार येतो, फार सोपा विचार येतो की तलवार आहे म्हणजे फक्त कापाकापीच केली असेल, कारण आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात तलवार दिसते, बस हे आपल्याला वाटतं. पण खरंच असं आहे का की रोज छत्रपती शिवाजी महाराज उठले, झोपेतून उठले, तलवार घेऊन चला मारा कापा, असं असेल का? आपल्याला पोटाला खावं लागतं, पोटाला खावं लागतं म्हणल्यावर शेती करावंच लागेल. शेतीशिवाय पोटात येणार का? शेतीशिवाय कसं अन्नधान्य होणार? मग त्यावर काम करावं लागेल ना. फक्त छत्रपती शिवाजी महाराज जर तलवार घेऊन बाहेर पडले तर शेती कोण करणार? पण शेती करण्याकरता सहकार्य कसं होणार? जर रोज तलवारी चालल्या तर शेतीकरता सहकार्य नाही मिळणार. कारण आता बाउंड्र्या बनल्या, आता सीमा बनल्या, तेव्हा सीमा नव्हत्या. मग लढायचं कोणाविरुद्ध? आता आपल्याला सोपं वाटतं, एकदम सोपं वाटतं की लढायचं कोणाविरुद्ध? एकदम सोपं वाक्य, एकदम सोपं वाक्य. मी सगळ्यांना कुणाला विचारलं, बेटा आपल्याला लढायचं, आपला दुश्मन कोण? पटकन सांगते माणूस. बरं, आपल्या देशाचा दुश्मन कोण? एका मिनिटात सांगेल माणूस, कोण आहे आपल्या देशाचा दुश्मन? आपल्या देशाचा दुश्मन कोण? एका मिनिटात उत्तर मिळतं बरं. आता ते छोटे मुलं नाही, आता मोठ्या मुलांची मजा घ्यायला नको, परंतु छोट्या मुलांना जर असतं लगेच विचारलं असतं, बाळा आपल्या देशाचा दुश्मन कोण? सांग बरं बाळा, आपल्या देशाचा दुश्मन कोण आहे? आपल्या देशात हा कोण?
चोर चोर.
<laughs> आता ठीक आहे, व्हेरी गुड. चोर आहे का बाळा? चोर म्हणला का? नाही, एकदम खरं आहे ना, खूप छान बोलला.
हा, चोर चोर. उत्तर बरोबर आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी याकरताच काम केलंय. बरं, चोर काय वाक्य आहे ते, चोर.
आणि नाही, चोर या शब्दात फार मोठा अर्थ आहे. खूप चोर आहे आपल्या देशामध्ये. काय काय चोरतात काय माहिती, त्यांना खूप काही कमी पडतं चोरी करताना. आता मी सविस्तर सांगणार नाही काय काय चोरतात, परंतु आपल्या देशाला खरंच चोर फार घातक आहेत, ठीक आहे. परंतु कोणाला जर विचारलं आपल्या देशाचा दुश्मन कोण, एका मिनिटात सांगणार पाकिस्तान. एका मिनिटात सांगणार पाकिस्तान. का? काहीच कारण नाही. आपल्याला तो सॉफ्ट टार्गेट आहे. आपला देश, आपला दुश्मन अमेरिका काऊन नाही? का नाही? मध्ये मला एका दुश्मन ठरवायचं की ते माझा दुश्मन छोटा मुलगा, तो माझा दुश्मन छोटा मुलगा, कारण त्याला मी सहज मारू शकतो. असं का? आपला दुश्मन आपल्यापेक्षा बलाढ्य पाहिजे, बलाढ्य आपल्यापेक्षा ताकदवर पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तेच केलंय. त्यांचे दुश्मन असे कमजोर नव्हते ज्याच्यावर अत्याचार करू शकतो, ज्यांना ठार सहज ठार करू शकतो, असे छत्रपती शिवाजी महाराज दुश्मन नव्हते. या आजची रीत झाली, ही रीत त्यांची नव्हती. आजकाल विचार करा, माझा दुश्मन कोण? तो कमजोर, ज्याच्यात ताकद नाही, ज्यात क्षमता नाही, ज्यात सामर्थ्य नाही, जो लढू शकत नाही, तो माझा दुश्मन. या आजची रीत झाली. छत्रपती शिवाजी महाराज रीत होती का? आठवा की जो ताकदवर आहे त्यांना लढायचे, जे ताकदवर आपल्या कमजोर लोकांना, दुर्बल लोकांवर अत्याचार करायचे ते त्यांचे दुश्मन. स्त्रिया कमजोर होत्या त्या काळात, आता कमजोर नाहीयेत. तुम्ही तुमच्या स्त्रियांना, तुमच्या लेकीबाळींना आता अधिकार देतायत, फार मोठी गोष्ट. तेव्हा त्यांनी त्या काळात विचार केला, त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात विचार केला स्त्रियांना अधिकार देण्याची, स्त्रियांना इज्जत देण्याची त्या काळात विचार केला. अजून आपली हिंमत होत नाही तेवढी स्त्रियांना तेवढी मोकळीक देण्याची अजून हिंमत होत नाही. त्या काळात दिली, त्या काळात स्त्रियांना तेवढा अधिकार दिलाय. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मातेला विचारल्याशिवाय काहीच करत नव्हते. आपल्या मातेला विचारल्याशिवाय चालले एखाद्या लढाईला की मातेला नमन करून, सांगून, विचारून जाणार, मासाहेब मी ही लढाई करायला चाललोय. आजकाल एकदा आई म्हातारी झाली, काही विचारायचं काम नाही, काही विचारायचं काम नाही, स्वतः मनमानी मनावर ते करायचं. एकच काय विचारू शकता. हे हे बघा, फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे तलवार नका बघू, छत्रपती शिवाजी महाराज डोक्यात काय होतं ते बघा, डोक्यात काय होतं. म्हणजे आपण विचार करत नाही, कारण काय आपण महापुरुषावर प्रेम करत नाही. आपण भरपूर लोक महापुरुषांचा वापर करतात, प्रेम नाही करत. मी जे पाहतच आलोय, प्रेम नाही करत. जिथं प्रेम असतं ना तिथं आपण सगळं समजून घेतो, सगळं सगळं. आणि जेव्हा वापर करायचं ना, सिलेक्टिव्ह वापर करतो, सिलेक्टिव्ह, मला तेवढंच पाहिजे तेवढंच. प्रत्येक महापुरुषांना आपण बांधून ठेवलंय, अजूनही बांधून ठेवलंय, या काळात बांधून ठेवलंय की हे महापुरुष आहेत यांचे, ते महापुरुष त्यांचे. अजूनही प्रत्येक महापुरुषामध्ये सर्वाकरता कार्य करण्याची क्षमता होती आणि त्यांनी केलंय ते. बरं, आपण एक विचार केला की छत्रपती शिवाजी महाराजांतून काय घ्यायचं. पहिला विचार सगळ्यांना माहित आहे, परंतु आपल्या हृदयात जात नाही. ते सर्वांना माहित आहे, आपण रोज ऐकतोय व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, रोजच्या रोज ऐकतोय की छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात पहिली गोष्ट शिकवली ती म्हणजे स्त्रियांची इज्जत करणं. किती ऐकलंय आपण?
परंतु आपल्या जेव्हा रोजच्या व्यवहारात ती गोष्ट येते तेव्हा ती पाळतो का? ज्यावेळेस समजा आपण एखाद्या स्त्रीवर एखाद्या स्त्रीवर टोमणे करतो, मी पाहतोय व्हॉट्सअपला फेसबुकला, काय पापा की परी, खूप काय असं आहे की आपण सोडत नाहीये, ते स्त्रियांची इज्जत घालण्या सोडत नाही, अजून मी नाही सोडत. मी तर रोज पाहतो ते व्हॉट्सअपला फेसबुकला, कामन नाम काहीच केलं नसेल त्यांनी, त्यांचा काही दोष नाही. तुमच्या घरात ती मुलगी बसली असते, तुमच्या घरात ती बहीण असते, तुमच्या घरात ती आई असते, आणि ती आई तुमची सोडून दिली की फेसबुकवर दुसरं काही वेगळंच चालू असतं. हे कसं काय शक्य आहे? हे खरं असं बोललं पाहिजे, खरं खरं हे खरं असतं. नाही तर काय आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं कौतुक केलं, भरपूर छान बोललो, परंतु व्यवहार हा आहे. बरं ठीक आहे. दुसरी गोष्ट, आता छत्रपती शिवाजी महाराजांनी जे बांधकाम केले, जे गडकिल्ले स्थापन केले, अजून आहेत जसे तसे आहेत. सतराव्या शतकाची गोष्ट, तेव्हापासूनचे गडकिल्ले आतापर्यंत आहे. आणि आपलं रोजचं दुर्भाग्य, आता बघा शासक आहेत ना, छत्रपती शिवाजी महाराज तेव्हाचे शासक आहेत, तेव्हाचे शासक आहेत छत्रपती शिवाजी महाराज, तेव्हाचे सरकार आहे. आणि ते सरकार असे नाही आहेत की एकमेकांचे नेते फोडून तयार झालेले सरकार नाही येते, एकमेकावर प्रेम करून तयार झालेले सरकार येते. एकमेकावर प्रेम करून तुमचं कल्याण मी करतो, आणि मी म्हणत नाही मी तुमचं कल्याण करतो, कल्याण करतो म्हणजे सुरुवात करतो, कामाला लागतो, आणि मग तुम्ही जुळत जा, मग तुम्ही जुळत जा. आणि त्यांचं जे शासन होतं, त्यांचं जे काम होतं ते चिरकाल टिकले, चिरकाल. आपलं काम बघा ना, आता मी एकदम कसं आहे माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराज माझ्या पाठीमागे आहेत म्हणलं मला काही भ्यायची गरज नाही. नाही तर हेच तर खरं बोलणं आहे. मग छत्रपती शिवाजी महाराज डोक्यात ठेवले म्हणजे भीती कोणाची आहे? मग कुणाला भ्यायचं? जर एवढे मोठे छत्रपती शिवाजी महाराज पाठीमागे म्हणल्यावर भ्यायचं कुणाला? हे गरजच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले अजून आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं काम अजून आहे, आणि आपलं काम प्रत्येक पाच वर्षाला पुन्हा पुन्हा करावं लागतं. एकदा सडक बांधली, पाच वर्षांनी पुन्हा बांधावं लागतं. ते काय होतं तेच कळत नाही. एकदा एखादं काम केलं, पाच वर्षांनी पुन्हा तेच करावं लागतं, त्याच्यावर लेप चालू, त्याच्यावर लेप चालू, असं का? सतराव्या शतकाचं काम अजून आहे, आणि एक सडक आपण दर पाच वर्षाला पुन्हा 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 बांधतो, एक काम आपण पुन्हा पुन्हा करतो, कशाला मग? कुठं आहे छत्रपती शिवाजी महाराज? बरं, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम सर्वात प्राईम काय काम केले, प्राईम सर्वात महत्वाचं काम शेतीमध्ये सुधारणा केल्या. सर्वात महत्वाचं काम शेतीमध्ये सुधारणा केल्या. आपल्याला दिसतच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वात ज्यांचं जे योगदान आहे का, त्या योगदानामध्ये नव्वद टक्के काम शेती सुधारणा, नव्वद टक्के. आपल्याला जे दिसतं लढाया, त्या लढायाचं योगदान फक्त दहा टक्के, नव्वद टक्के काम आहे शेती सुधारणा. आजकाल आपण लोकांना सबसिडी देतो, वेगळा लाभ देतो, एवढे पैसे घ्या, तेवढे पैसे घ्या, शेतीमध्ये साधन घ्या, शेतीमध्ये खर्च करा. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी एक योजना लावली होती की तुम्ही, मी तुम्हाला काही पैसे देत नाही, तुम्ही पैसे घेसाल, आणि वेगळंच काही करसाल. आपण रोज करतो असो, हे कोणीच करायला नाही पाहिजे. जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात ना, असं करायला नाही पाहिजे. आपण पैसे घेतो ते म्हशीच्या नावाखाली, गोठ्याच्या नावाखाली, गायाच्या नावाखाली, आणि ते पैसे आपण परस्पर जो देतो त्याची टक्केवारी ठरवून लगे आपण ते पैसे वापरतो दुसऱ्या कामाला. घेतल्या म्हशी आणि त्या पैशात दुसरंच काम केलं, कोठा घेतला आणि त्या पैशात दुसरंच काम केलं. हे नाही आहे छत्रपती शिवाजी महाराज. मी खरं बोलतो, एकदम प्रॅक्टिकल, हेच प्रॅक्टिकल असं पाहिजे सगळं काही, तरच ठीक आहे. आता छत्रपती शिवाजी महाराज असं नाही केलं, त्यांना माहिती लोक असे असतात, लोक असे असतात, आपल्याला आपण शासक आहे, आपण ठरवायचं काय करायचं. छत्रपती शिवाजी महाराज काय करत माहितीये का? गोठे पैसे देत नव्हते, गोठा बांधून द्यायचे. आता काय करतो, मोड गोठा तू विकणार आहे का, कोण घेणार गोठा? छत्रपती शिवाजी महाराज म्हशीचे पैसे देत नव्हते, म्हशीच घेऊन टाक. आता काय करणार तू? पण म्हशी विकू शकतो ना, ठीक आहे, आणखी एक लाख तुला म्हशी बी देत नाही, तुला शेती करता काय लागतं? ट्रॅक्टर, चल घे ट्रॅक्टर. आणि ट्रॅक्टरचं काम झालं की वापस दे, काम झालं की वापस दे, मी दुसऱ्याला देतो पुन्हा, आणि पुन्हा काम झालं पुन्हा माग. म्हणजे जे योजना आहेत, जे साधनं आहेत, साधनं देणार तुला काय लागतं ते सांग, ते देतो, पुन्हा वापस घेतो. काम झालं की म्हणजे तू ते विकून टाकशील, तुला ते अक्कल नाही, विकून टाकशील. आता ते अवजार द्यायचे, नागर घे, जे जे लागतं ते घे, तुला पाणीसाठी ते मोठ लागतं ते मोठ घे, तुला जे लागतं ते घे, आणि झालं की मला वापस दे. हे होतं छत्रपती शिवाजी महाराजांचा कारभार. हे आपल्याला माहितच नाही, आपण जाणून घेतच नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांवर आपण इथून प्रेम नाही करत. इथून प्रेम करायचं की काय असतं, उगीच नाही बरं इतकं असं कसं होतं की तिथं उभारला म्हणून आपण उभारला, त्या ठिकाणी मानलं म्हणून आपण मानलं, त्यांनी मानलं म्हणून आपण मानलं, तसं नाही ते. ते इथून मानलं गेलं पाहिजे, मग सगळे उत्तर सापडतात, आपोआप सापडतात की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय. आता छत्रपती शिवाजी महाराज आपण विचार करतो की त्यांनी फक्त युद्ध केले. आता आपल्याकडे जी बँकिंग व्यवस्था आहे, बँकिंग व्यवस्था आपल्याकडे बँका आल्या, या बँकेची जननी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आहे. बँक व्यवस्था, आता जी बँक व्यवस्था आहे, हेच विचार ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानात लिहायचे, हेच होतं सगळं. बाबासाहेबांनी विचार केला की बाबासाहेबांना ज्यावेळेस संविधान लिहायचं होतं, बाबासाहेबांना खूप काही जड गेलंच नाही. बाबासाहेबांना संविधान लिहिताना एका मिनिटात विचार होता की माझ्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे, मला संविधान लिहिणं अवघड नाहीये, कारण माझ्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहे. म्हणून बाबासाहेबांनी ज्यावेळेस संविधान लिहिलं, त्या संविधानाच्या दुसऱ्या पानावर छत्रपती शिवाजी महाराजांचं तैलचित्र होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाहूनच, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याहूनच, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराहूनच मी संविधान लिहिते. इतकं सोपं गेलं ते, इतकं सोपं गेलं. आता आपल्याकडे ते कर्तव्य आहे. आता रोज असे भाषणं देऊन, रोज असे छत्रपती शिवाजी महाराजांचे किंवा कोणत्याही महापुरुषांचे, मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्याबाई होळकर असतील, महात्मा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील किंवा जे जे काही महापुरुष आहेत, या महापुरुषांच्या विचारावर काम करण्याची गरज आहे. मग विचारावर काम करण्याकरता काय लागतं? विचारावर काम करण्याकरता प्रेम लागतं. त्या महापुरुषावर प्रेम, त्या महापुरुषाचं नाव माहित नाही पाहिजे, प्रेम माहिती पाहिजे. तुम्ही ज्या ज्या व्यक्तीवर प्रेम करता तसंच छत्रपती शिवाजी महाराजांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे आणि अहिल्याबाई अहिल्याबाई होळकर यांना धरायचे. तसंच तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता बिलकुल तसेच येते. त्याच्यावर प्रेम करता आलं पाहिजे. प्रेम करते काय करतो आपण मग? त्यांच्या खऱ्या जशा तशा गोष्टी मांडतो आणि ते करायचा प्रयत्न करतो. आता असं छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलायचं म्हटलं की मी सकाळी सात वाजता सुरू होईल तर संध्याकाळी सात पर्यंत मला दम निघणार नाही, परंतु थांबावंच लागतं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय कुठे सुरू करायचं कुठे थांबायचं आहे. म्हणून आता मी एकदा परत छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करून मी माझे हे दोन मिनिटाचे किंवा त्यापेक्षा जास्त वेळाचे लांबलेले भाषण थांबवतो. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.